गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तुळशी वृंदावन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकराची परा तुझ गौरी कंगला, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, पुरे वर्णी घागऱ्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. सती विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषे खंड काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया निर्मळ वाहे तुला. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे
दोनदा, परत दोनदा.
जय देवी जय देवी. येयो विठ्ठले माझे माऊली, निद्रावरी कर निद्रावरी कर, ठेवणी वाट मी पाये, देवा वाट मी पाये. येयो विठ्ठले माझे माऊली, येयो विठ्ठले माझे माऊली. लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवा प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन त्वमेव नाम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपराणि नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरमाधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्रं।
हाय
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे।
हाय
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे। गणपती बाप्पा
मोरया. सदा सर्वदा मोरया.
मंगलमूर्ती मोरया।
तांदूळ तांदूळ खाली ठेव.
थांबा. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्ते हनाकं महिमान सचंत्र यत्र पूर्वे सांध्या शांती देवा। ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे।
हातात ठेव, हातात ठेव, हातात ठेव.
समे कामाय कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यन्ताय ईश सार्वभौम सार्वायुषान्तापरार्धार्थ पृथ्वीय समन्तपर्यन्ताय एकराळिति तदस्य श्लोको विगितो मरुत परिवेष्टारो मरुतस्य वसनुगृहे आवीक्षतस्य कामप्रे विश्वे देवा सभासदिति। ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्। सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाचा जय जय रघुवीर समर्थ।
योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशाचा. जय जय गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती मोरया।
मोरया.
उंदीर मामा की
जय.
जय.
हम्म.
असंच बसून बसून
आता जेवण करू तर.
काम.
तर कपडे परत चेंज करायला लागणार.
कळलं.
हे आमचे अण्णा. अण्णा कसे आहात? बरे आहात ना? हे अण्णा आणि सारिकाताई बरं आहेस ना सारिकाताई?
हा, बरे.
तर पण घेणार मी आय. हे अण्णांचा सुंदर बाप्पा. सकाळी अं, काल आलो. होय होय, बरे आहेस ना? येते उद्या येते.
अतिशय बिकट वाट आहे ही कोकणातली. असे कसं आहे, जास्त वहिवाट नसले ना की ती वाट थोडीशी चिखलाने ही झालेली असते. मंडळी, गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आता मी आलोय आपले यूट्यूबर भाऊ यांच्याकडे. आमचे मित्र सुरेंद्र भाऊ हे बघा, आणि त्यांचे सुंदर बाप्पा विराजमान झालेले आहेत घरी. मी आता अडचणीमुळे काही दिवस आम्हाला सुट्टी होती, पण आज आम्ही अडचणीतून मोकळे झालोत आणि आज आलो मी त्यांच्या घरी दर्शनाला. बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया. ओ सुरेंद्र भाऊ कुठे आहेत? आहेत आहेत इकडे इकडे आहेत, इकडे आहेत, इकडे आहेत. काय करताय?
हे बघा, एमसील लावतोय.
भाऊंवर सध्या जेवणाची पाळी आलेली आहे, त्याच्यामुळे किचनमध्ये काहीतरी करतात आहे. चला मंडळी थांबा, तोपर्यंत आपण जरा भाऊंशी बोलून घेऊया. मंडळीनो, हे आमच्या भाऊचं दवाखाना इथे आणि हा आमच्या गावचा बस स्टॉप्स, मारुती मंदिर, श्रीदेव हनुमानजी दाखवतो तुम्हाला. श्रीदेव हनुमान प्रसन्न. मंडळीनो, हे बघा कोण येत आहेत. ऐ
अरे मुंबईकर आलात कधी?
काय आम्ही आलेलो आहे, तुम्ही आहे कुठे? ही आमच्या गावची मोरे कंपनी बरं का.
गणपती पाहायला गेलो होतो
कधी?
आता.
आम्ही काल. कुठे चाललोय हो?
गणपती पाय पडून आलो भावकीत आमच्या. आहे कुठे? हा, आम्ही तुमच्याकडे होतो. हे आमचं मोठे भाऊ.
मंडळीनो, मी आलोय आमच्या भाऊंच्या घरी. तुम्हाला घर दाखवतो. आमचे भाऊ घर पारस. आणि हे आहे आमच्या मनोहर भाऊंचं घर. आणि बाप्पा सुंदर असं कोकणातलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बस प्रसाद आहे. हम्म आरतीला आले. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जया.
सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. सदा सर्वदा योग तुझा, तुझे कारणी देह माझा पुढावा, उपेक्षू नको गुणवंतान, रघुनायका मा गणेशाचा. जय जय रघुवीर समर्थ. मोरया. हा, आरतीला आता मी चाललोय घरोघरी मंडळींसोबत. तर आता आम्ही आरतीला चाललोय ना रे.
हो, आरत्या चाललोय.
काकड्या बिकड्या ह्या वर्षी आहेत काय?
ह्या वर्षी काय अजून काय काकड्या कोणाला दिसत तर नाही.
हा,
बघूया चोरून कोणाच्या भेटल्या तर.
हे बाबा असं सांगू नको, लोक म्हणतील कोणाच्या काकड्या गेल्या की तुझंच नाव घेतील. हाच तो हाच तो.
दिसत तर नाही कोणाच्या काकड्या.
हा,
आरतीला कोणाला भेटल्या तर देवाला बघूया कोणाच्या देवाजवळ गणपतीजवळ असं प्रसाद म्हणून आरतीला काकड्या आता घ्यायचा.
हम्म. हम्म. चला प्रसाद म्हणून घ्यायचं ना. हा. हरिवर वंदना सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, माता वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे त्रिवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव.
हो, प्रसादी वाटायला उंची उंचीचाच माणूस लागतो ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्न कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. मन मंदिरी स्मरितो अंतरी कृपा करी माझवरी हे गणराया धाव घे सत्वरी सद भगता घरी. हे गणराया धाव घे सत्वरी सद भगता घरी. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
तर मंडळी, मी आलोय आता नाचायला.
पाणी आहे इकडे, पाणी इकडे.
गणपतीला चाय आणि फरसाण, ही चाय फरसाण आणि हे मंडळी आहेत. हा सगळ्यात महत्वाचा ताट आहे. ए इकडं ताट दाखव. हा महत्वाचा आहे ताट. आमेंद्र बाहुबली.
आता नाचून आलोय. वाजले किती रे? वाजले किती? बारा वाजले ना? किती वाजले? बारा वीस झालेले आहे.
आता आता बोल, पैशाचं वाटप चालू आहे, लाईन लावा सगळ्यांनी.
सभागृहात आता जमले सगळे, पैसे जमा करतात आहे. हे काय बोललास?
पंधरा पान आणि चार सुपार आहे. एक एक सोलायची बाकी आहे त्याच्यातली, त्याला एक साली सकट आहे.
पैसे किती?
साडे किती? साडेतीन हजार.
साडे
साडेतीन हजार साडेतीन हजार तीन हजार.
पाचशे चौपन्न.
सुपार एक सुपार कोणाकडे दिल्या मी? सुपार कोणाला दिल्या मी चार?
चार होते ना, पण आता
गावकी आल्यावर पान खायचं म्हणजे शास्त्र असतं.
हे आता हे चालू आहे का पण कशाला बस.
चालू.
हे सगळं दिसलं पाहिजे कपडे काढताना हे सगळं. कोण कोण आहे सगळे दिसलं पाहिजे ना. हा, प्रत्येकाच्या घरात जाऊन येतो, कोण कोण आलेला आहे कोण नाही ह्याच्यात सगळं रेकॉर्डिंग होतं या.
हा, कोण हो, कोण कोण आहे त्याचा फोटो काढून घ्या.
हा हो, आता माझा पण फोटो काढतो, नाही तर मी एकटाच राहायचा.
नसते त्यांना उद्या दंड आहे. हो हो, जे उद्या कोण नसते ना ह्याच्यामध्ये त्यांना दंड आहे. इथं माझी दाढी वाढली कशी दिसते बघतो आहे.
हाच तो हरामी गाडीवाला.
हात पहार आम्ही काय खाली पकडा पडेल तुला. दाढीवाला उद्या सलमान नाव देणार आहे रे. व्हिडिओ चालू आहे.
पाच वाजे पाचच्या आधीच करा.
मंडळी, हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. Like, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आता वाटले रात्रीचे पावणे एक. चला भेटूया, बाय.